राज्य सरकारला सांगतो आम्ही, मराठ्यांचं हे वादळ न पेलवणार आहे. मराठ्यांचा रोष ओढून घेऊ नका. आता हा अंत बस झाला. आमच्या जरांगे पाटलांना जर काही झालं ना, हा मराठा समाज तुम्हाला तुमची सत्ता तर उलटून टाकेल, पण पुढे काय काय घडेल हे मलासुद्धा सांगता येत नाही. मराठ्यांच्या विरोधात जाऊ नका. या मराठ्यांनी उभा भारत देश उभा केला, त्या मराठ्यांना तुम्ही रसद बंद केली, त्यांचं जेवण बंद केलं, त्यांचं पाणी बंद केलं. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. महाराष्ट्राला मुंबई भेटण्यासाठी या मराठ्यांनी स्वतःचं रक्त वाहिलं काय, आणि त्याच मुंबईमध्ये या मराठ्यांचे हे हाल तुम्ही केले. लाजा धराधर अशा सत्ताधाऱ्यांना माफी नाही. आमच्या आरक्षणाचा लढा आम्ही तर जिंकणार आहोत, पण आमच्या जरांगे पाटलांना जर काही झालं ना तर त्याला माफी नाही. अरे त्या अहमदशाह अब्दालीपेक्षा तुम्ही त्याच्यापेक्षा घातक झाले, त्याच्यापेक्षा तुम्ही विषारी झाले. काय तुमच्यासाठी माझ्याकडे तर शब्दच नाहीत. अरे त्या अहमदशाह अब्दालीच्या विरुद्ध हे मराठे 3 दिवस बिना अन्ना पाण्याच्या लढले होते, तेच मराठे हे आहेत, लक्षात ठेवा सत्ताधाऱ्यांनो. त्याच मराठ्यांचं रक्त आमच्या नसानसामध्ये आजही आहे. आमचे जरांगे पाटील 4 दिवसापासून उपाशी आहेत आणि आजपासून त्यांनी पाण्याचा सुद्धा त्याग केला. याची जराशी लाज धरा. तुम्ही किती जरी षडयंत्र रचले आणि त्याला जर तुम्ही गनिमी कावा म्हणले ना, तर मराठे तुम्हाला कदापि माफ करणार नाहीत. ही अखेरची लढाई आहे, मराठे तर जिंकणार. देवेंद्र फडणवीस तुम्हाला सांगतो, मराठ्यांचा रोष ओढून घेऊ नका. तुम्हाला वाटत असेल मराठे मी शांत बसून मराठ्यांना हरवेल, मराठ्यांची ही लढाई मराठे कदापि हरणार नाहीत. आता तर मुंबईला येण्याचा ओघ चालू झालाय. आमचे 65 वर्षाचे बाबा, माझे वडील 65 वर्षाचे, ज्या दिवसापासून आंदोलन सुरू झालं 27 तारखेला इथून गेलेले, आजही मुंबईत आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही म्हणाले. आणि ही माणसं असतात ना, ही मराठी माणसं, मराठ्यांच्या नादाला कुणच लागू नये. मराठ्यांमध्ये सह्याद्रीसारखा कणखरपणा आहे, मराठ्यांमध्ये हिमालयासारखं बुलंदपण आहे. अरे ते पुढारीचा न्यूज चॅनल पहा तुम्ही, त्यामध्ये मराठ्यांच्या मानवतेचं दर्शन घडलं. ज्या मराठ्यांची तुम्ही भूकमारीनं त्यांच्या मुंबईमधल्या खाऊगल्ल्या बंद केल्या, मराठ्यांना उपाशी मारण्याचं षडयंत्र रचलं, पण मराठी माणसानं गावागावातून रसद पुरवण्याचं काम केलं आणि अख्ख्या मुंबईला, आंदोलकांना तर सोडूनच द्या, पण अख्ख्या मुंबईला अन्न पुरवेल इतकी रसद गावागावातून ही मराठी माणसं पाठवत आहेत. या मराठी माणसाचं मन खूप मोठं आहे हो. विचाराच्या पलीकडली क्रांती घडवण्याची धमक या रक्तात आहे. पण मानवतेचा जर विचार केला ना, या रक्तात जितकी मानवता आहे तितकी मानवता तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही. CST रेल्वे स्टेशनच्या समोर आज जे व्हिडिओ तुम्ही पहा पुढारी चॅनलला, त्याचे संपादक हे सगळे ठेचा भाकर खात होते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या समोर हे दृश्य पाहून आम्हाला वाटत होतं की छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांच्या समवेत आहेत आणि आंदोलक तिथले प्रत्येक मराठी माणसं म्हणजे छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आणि एखाद्या मोहिमेवर निघाले आहेत आणि तिथं ठेचा भाकरी खात आहेत, अशी फील भेटली त्या व्हिडिओच्या माध्यमातून. आमच्या अंगातलं रक्त सळसळलं. आमच्या भावना खूप नाजूक आहेत, पण या भावनांसोबत जर कुणी खेळत असेल, या भावनांच्या विरुद्ध या भावनेला जर कुणी खेळ मांडत असेल, खेळ म्हणत असेल, तर त्याला माफी नाही. मराठे हे प्रेमही करतात, मराठे या देशासाठी स्वतःच्या प्राणाच्या आहुत्याही देतात, पण मराठ्यांच्या विरोधात जर कुणी गेलं ना, मग त्यांना ते कधी खपून घेत नाही. मराठ्यांनी इतिहास घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, प्रत्येक जाती धर्माला सोबत घेतलं. राजा जरी मराठा जातीचा असला तरी त्यांनी जात कधी मधात येऊ दिली नाही. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं रयतेचं, आणि नेमणुका होत होत्या कशाच्या जोरावर? गुणवत्तेच्या जोरावर. तेव्हाच्या कालखंडामध्ये रिझर्वेशन नव्हतं, पण पुढच्या कालखंडामध्ये काही समाजाला वर आणण्यासाठी रिझर्वेशन आलं. हा रिझर्वेशनचा हा इतिहास आपल्या प्रत्येकाला माहीत आहे. पण आज मराठा समाज खूप खूप बिकट परिस्थितीमध्ये आहे, खूप दारिद्र्याच्या खाईमध्ये हा मराठा समाज आहे. त्याला आज आरक्षणाची गरज आहे. हा लढा तो कोणत्या शानसुखासाठी, प्रसिद्धीसाठी खेळत नाही. हा लढा त्याच्या अस्तित्वासाठी आहे, हा लढा त्याच्या भाकरीसाठी आहे, हा लढा त्याच्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी आहे. भविष्यातल्या पिढ्यांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण होण्यासाठीचा हा लढा आहे आणि हा लढा पूर्ण करण्यासाठी तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. कायद्याच्या चौकटीत राहून तो लढाई लढत आहे आज, पण त्याच्या विरोधात त्याचा अंत बघू नका. सत्ताधाऱ्यांनो, हा लढा अस्तित्वासाठीचा आहे आणि जिथं अस्तित्व येतं ना, तिथं मराठे कोणत्याही हालतीमध्ये हे युद्ध जिंकतात. हे अखेरचं युद्ध आहे. आमचे मनोज जरांगे पाटील कित्येक दिवसापासून उपोषणाचे हत्यार तुम्हाला दाखवत आहे. 4 महिन्यापासून उपोषण करणार आहेत आझाद मैदानावर सांगून सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्था केली नाही. मराठ्यांना कोंडीत पाडण्याचा प्रयत्न केला, पण मराठेही किती खंबीर आहेत या तुम्हाला लढ्याहून लक्षात आलं असेल. तुम्हाला प्रत्येकाला लक्षात आलं. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही दाखवत नाही तुमच्या चेहऱ्यावर, पण तुम्ही आतून सगळे उद्ध्वस्त झाले. तुम्ही आतून उद्ध्वस्त झाले मराठ्यांची ही शक्ती पाहून, हा पराक्रम पाहून. पण ही तर झाकी आहे. आता मुंबईला अफाट अफाट लोकसंख्या, जनसागर तिथं येणार आहे आणि मुंबईमध्ये मग किती कोंडी होईल याचा विचार करा. मुंबई महाराष्ट्राची आहे. मुंबई या मराठी माणसामुळे जिवंत राहिली आणि त्या मुंबईला मराठी माणसापासून जर विभक्त केलं तर मुंबई राहील का?
मुंबईमध्ये आमच्यावरच जर अन्याय झाले, आमच्यावर अन्याय झाले, 3 दिवसापासून अन्याय झाले, आमची लाईट बंद केली, आमचं पाणी बंद केलं, आम्हाला जेवायला खाऊ गल्ल्या बंद केल्या, आम्ही स्वतःच्या पैशाचं खात होतो पण तेही तुम्हाला देखवलं नाही. अरे काय काय कुठं फेडचाले पाप तुम्ही? पण या अन्यायाला माफी नाही. मराठा समाज हे कदापि विसरू शकत नाही. तुम्ही आतापर्यंत त्या अहमदशाह अब्दालीसारखं केलं. अहमदशाह अब्दालीनं असंच मराठ्यांच्या विरोधात समोरासमोर युद्ध जिंकणं हे शक्य नव्हतं, त्यामुळं अहमदशाह अब्दालीनी रसद पुरवणं बंद केलं, रसदीचे मार्ग बंद केले, सगळे मराठ्यांकडे येणारे रसदीचे मार्ग बंद केले आणि त्याला साथ होती आपल्या भारतातल्या लोकांची. पण तसंच झालं आताही. या महाराष्ट्राला मुंबई भेटण्यासाठीचा लढा असो वा अखंड भारत स्वतंत्र भारत होण्या अगोदरचा लढा असो, या भारतभूला संप्रभुत्व भेटवण्यासाठीचा लढा असो, या प्रत्येक गोष्टीमध्ये मराठ्यांचं योगदान हे अविस्मरणीय आहे, विचाराच्या पलीकडलं आहे, बियॉन्ड थॉट्स आहे. ही गोष्ट कदापि नाकारताच येत नाही. मराठे हे कोण आहेत? सेनापती बापट त्यांच्या कवितेत लिहितात, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्रगाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. भारताचा आधार महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र उभा आहे मराठ्यांच्या जोरावर. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे भारत देश उभा आहे या मराठ्यांच्या पराक्रमावर. ही गोष्ट लक्षात ठेवा या शासनकर्त्यांनो, मराठी कदापि विसरू शकत नाही तुम्हाला. तुम्ही आत्तापर्यंत जे जे कारनामे केले, जे जे तुम्ही तुमच्या भाषेत गनिमी कावा म्हणत असताल, पण तो गनिमी कावा नव्हता, तो कावेबाजपणा होता. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि या कावेबाजपणाला मराठी कदापि माफ करणार नाही. छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आम्ही. छत्रपती शिवरायांचा विचार प्रत्येक मावळ्यांच्या नसानसात भिनलाय. तुम्ही कोणतंही युद्ध खेळा मराठ्यांच्यासोबत, न्यायालयीन चौकटीमधले तुम्ही न्यायालयीन आम्हाला आदेश दाखवू नका. पहिल्यांदा मुंबईला येण्यासाठी तुम्ही न्यायालयाला समोर केलं, कायद्याला समोर केलं, पण आमच्या जरांगे पाटलांनी तोही विजय मिळवून दाखवला. आम्ही प्रत्येक गोष्टीत खंबीर आहोत. आमचे मराठा बांधव वकिलीही आहे, वकील कायद्याच्या चौकटीत लढायलाही तयार आहेत. त्याही दृष्टिकोनातून आमचा लढा हा मजबूत आहे. सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही मजबूत आहेत. हे युद्ध फक्त शस्त्राचं नसलं तरी हे युद्ध आम्ही जिंकणार आणि आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून हे युद्ध जिंकणार. पण मराठ्यांचा अंत पाहू नका एवढं सांगतो. आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांना जर काही झालं ना तर तुम्हाला माफी नाही, तुम्हाला अजिबात माफी नाही. हे वेळोवेळा सांगायलो तुम्हाला. पा एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा लाख मराठा.